अर्थ म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिचा अर्थार्थी जाणीजे ज्ञानी चौथा. चार भक्त, अर्थ भक्त, अर्थार्थी भक्त, जिज्ञासू भक्त आणि ज्ञानी भक्त. चार प्रकारचे भक्त आहेत. नीट ऐका आता. पहिला भक्त बोला की अर्थ भक्त, दुसरा अर्थार्थी, तिसरा जिज्ञासू आणि चौथा ज्ञानी. चार प्रकारचे भक्त सांगितले. अर्थारी भक्तापैकी कोणत्या भक्ताच्या घरी परमात्मा काम करतो? चार प्रकारचे भक्त सांगितले ना, कोणत्या भक्ताच्या घरी काम करतो? तर अं, सामान्य लोकांच्या भक्ताविषयी जर आपण विचार केला, भगवान परमात्मा त्यांच्या घरी का राहत नाही? अर्थ भक्त अर्थार्थी भक्तांच्या घरी का काम करत नाही? तर ज्ञानोबाराय म्हणतात, पाहे दुभतयाची आशा, पाहे पा दुभतयाची आशा, धेनुसी करी तसे फासा, परी दोरे विन कैसा वत्साचा बळी, काजे तनु मनु प्राणे ते आणि का काहीची नेने, ते देखत साते म्हणे हे माये चिकी माझी. काय माऊलीची वर शेतकऱ्याचा दृष्टांत सांगितला. शेतकऱ्याचा तुम्हाला कळण्यासारखे बघा, एखादी जर गाय दूध काढून देत नसेल तर माणसं काय करतात? बरं, तिच्या पायाला काय घालतात? भाला म्हणते तुमच्याकडे आहे का ना? आमच्याकडे तिडा म्हणतात. आणखीन काय काय भरपूर म्हणजे नाव आहेत बरं का त्याला. काय काय म्हणते पाय बांधतात, फासा म्हणतात त्याला, ते पाय बांधतात. मला सांगा, तुम्हाला धार काढायची असते म्हणून तुम्ही गायचे पाय बांधता का वासराला पाजायचे म्हणून तुम्ही पाय बांधता गायचे? तुम्हाला दूध काढायचं असेल त्यावेळेला ते काय करतात, पाय बांध. वासराला पाजताना गायचे पाय बांधायची गरज आहे का? अजिबात नाही महाराज. कारण का माणसं जे गायचं दूध काढतात, बरोबर आहे, ते फक्त गायला सांभाळणं कशा करताय? फक्त दुधा करताय. एवढं माणसं त्यांचं दूध नसल्यावर एखाद्या गायला जर दूध नाही, तिला पेंड खाऊ घालतात का तुम्ही? हा, तेच म्हणतो मी, अजिबात तुम्ही पेंड खाऊ घालीत नाहीत. गाय दूध देत नसाल, ज्या वेळेला गाय दूध देते त्यावेळेला काय करतात माणसं पेंड सारखं सारखं आणून ठेवते, पाय त्या कणकीचे उंडे पेंडे सगळं चालू असतं. का दूध देते तोपर्यंत. हे असं ज्ञानोबा म्हणतात, पाहे पा दुभत याची आशा, जगाची धेनुसी करीत असे फासा, परे दोरेवी न कैसा वात्साचा बळी. हा, मग ती वासराला का म्हणजे वासरू पाळताना गायचे पाय बांधायची का गरज नाही? तर माऊली म्हणतात <coughs> ते वासरू जे असतं म्हणजे वासरू, ते वासरू आपल्या गायीशी एकनिष्ठ असतं बरं का. एकनिष्ठ बघा, एवढं एवढं बछडा असू द्या, ते गवत सुद्धा खात नसू द्या, पण ज्या वेळेला त्याची आई ती गाय तिकडून हंबरते ना महाराज, एवढ्या एवढ्या बछड्याची ती एवढी मोठी ती खुटी असते का, ती सुद्धा मोडायची तयारी असते. इतकं ते वासरू काय असतं, ओढ घेतं, धाव घेतं, ते म्हणजे गळ्यातला असं वाटतं कधी याला फाशी लागते काय, इतकी महाराज ते काय करतात आपल्या गायच्या ठिकाणी ओढ घेत असतं. याच्यावरून तर ज्ञानोबा म्हणतात काजे तनु म्हणू प्राणे, कारण तनाने मनाने प्राणाने हीच माझी आई आहे आणि हीच माझा उद्धार करणारी आहे. म्हणजे ते दुसऱ्याला कोणाला जाणतच नाही. हे झाला दृष्टांत. आता सिद्धांत या भक्त भगवंत कोण्या भक्ताच्या घरी राहतो? केवळ अर्थार्थी भक्ताच्या नाही. पायीपात्राच्या दुधाच्या आशे करतात तशी माणसं गाई सांभाळतात, तसे तसे काही काही लोक काय करतात, पैशासाठी देवाची भक्ती करतात. आशाच्या घरी परमात्मा राहत नाही महाराज. मग ते वासरासारखे लोक आहेत, म्हणजे वासराच्या वृत्तीचे लोक. केवळ परमात्म्या देवा तूच माझा उद्धार करणार आहेस, <coughs> देवा मी तुझं चिंतन करतोय आणि तूच आहेस, मी दुसऱ्याला कोणाला मानतही नाही. संसारिक कोणत्या विषयाची मी प्रेम केला देवा, मी फक्त तुझ्यासोबत प्रेम केले. असे जे एकनिष्ठ लोक असतात ना, भगवान त्या भक्तांच्या घरी राहतो आणि राहून काय करतो, न सांगता का कामे न सांगता करी, सगळ्या प्रकारची कामं केली.